छोटी वाली घे, मोठी. ते काही नाही. नाही नाही, आईस्क्रीम खायची, चॉकलेट नाही. अन्वी, ती बघ. अन्वी.
आणि हे पाहिजे, हे ते खाऊन घ्या. हे बघायचं आहे का? कप नाही आहे बेटा.
कप नाही आहे, तेच आहे.
ते नाही आहे बेटा, ते ते नाही आहे ते. हे पाहिजे.
नाही, ती चांगली नाही वाटत. ते कितीला आहे ते कपमध्ये?
हे
हा, नाही, ते चॉकलेटवाला. हा, थर्टी.
कशी?
हे खाणार अन्वी?
हे ते जे ते जे म्हणतो ते खा.
हेच का?
कोणतं खायचं आहे तुला?
हा, हे पण पकड आहे जास्त.
हा, हे दे. कोणता फ्लेवर आहे हो? मँगो.
मैंगो चाहिए क्या? नहीं है.
हो, मँगो मस्त आहे.
और ये वाला, ये ये ऑरेंज ऑरेंज जैसे दिख रहा है,
हा, घे आणि अरे
दिखा. हाँ,
हा हा घे ना. तोच पाहिजे, तोच घे ना.
ये इसको पैक कर दो, पैक कर दो.
कर बॅग. अरे, तो राहणार नाही म्हणून.
नहीं, अ, इसमें कर दो ना पेपर में.
अरे मी थांब करते.
पेपर मध्ये नाही राहणार.
हा हा, अच्छा, राहू ते राहील का पण नाही मग तू जाताना घेऊन येऊ ना.
हो,
वर येतो. इथे जर राहील का नाही. ठीक आहे.
तुला खायचं आहे आता, खाऊन घे. बघ, पाडू नको. हा हा, पाडू नको, पाडायचं नाही. असे आहे.
बघा, टेस्ट करून बघ.
दाखव ना रे थोडं. अरे थोडं खायचं का तुला काही?
काका मला अप्पे दिसले तिथे, पण इथं अप्पे नाही मिळणार.
आता नाही राहणार, सकाळी राहणार.
नाही, ते ह्या वाला आहे ना.
कारण की हे उन्हाळ्याचे कसं जास्त.
नाही, चायनीज वाला आहे ना स्टॉल.
मोमोज आहे, मोमोज आहे आता.
मोमोज.
तुला खायचं असेल तर बघ.
तू खाशील का फ्राईड वाले?
नाही नाही, मला नाही खायचं.
नाही, मी नाही खाऊ शकत, तेवढं नाही खाऊ शकत. नेहमी बाहेर बाहेरून थंड वारा येते, आता आतमधून थंड वारा येत आहे. हं?
तुला हवं आहे?
ये ये इकडे बघू. हे बघ.
मला जायचंय.
घ्यायचं.
हा खायचा. हे बघ.
हा हा, नेऊन ठेव.
बाबा
दाख. हो, त्या काकांना मागू.
घेतो मी.
हो, काकांना माग.
मी हे घेतो.
नाही, ते आपल्या कामात असं वाला घेऊ, असं छान. हा, असं. काका, यात पुन्हा चांगल्या कापडचं आहे? हेच आहे का? छान नाही यार.
थांब, बघू अजून स्लीवलेस वाले बघू. ते छोटे अन्वी, थांब अजून.
मसाला मसाला
हम्म वर नाही, वर नाही जायचं. नाही, वर नाही. झालं.
हाँ, अंदर हाँ. और कोई ऐसे स्पोर्ट स्पोर्टी में वगैरह है क्या आपके पास?
हाँ, उसको साईज देखना पड़ेगा.
हाँ, देख लो लगा.
हाँ, अन्वी, वर नाही जायचं. हेच आहे. हे छोटा छोटा ताईच आहे, हे छोटा आहे हे. हम्म. हे कॉटनचे आहेत इकडे, हे आहेत कॉटन. पण हा असं ठीक वाटला प्लेन, तिला खेळायला वगैरे बरोबर.
तो चांगला वाटतो.
नाही, तसं नाही यायचं. स्टँड पडून जाईल तुझ्या अंगावर. अ स्टँड पडून जाईल तुझ्या अंगावर.
चला चला.
मो अ मोठा होईल का?
जाते जाते, बरोबर आहे. नाही, मोठी नाही होत.
चला. अ तिथून नाही, तिथून नाही जमत. नाही, चला, आम्ही चाललो, चाललो आम्ही.